स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
तुम्ही तुमची दिलदार लोक ही या राजकारणात सांगली जिल्हा हद्दपार करेल विशाल पाटील. sanjaykakapatil हे आता मावळते खासदार झाल्याने ते आता वैफल्यग्रस्त झालेत. त्यांनी दिलदार शत्रू हाताशी धरून एक नुरा कुस्तीचे षडयंत्र रचले होते, असे मत विशाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. काल भारतीय जनता पक्षाचे खासदार संजय पाटील यांनी पत्रकार परिषद घेत काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार जयंत पाटील, माजी आमदार विलासराव जगताप यासह सर्व विरोधक व पक्षातील विरोधी काम करणाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतला होता. याला प्रत्युत्तर देत आज विशाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत घेत जोरदार बॅटिंग केल्याचे पाहायला मिळाले. निवडणूक निकालाला अवघ्या 20 दिवसांचा अवधी उरलेला असताना दोन्ही बाजूंनी चांगलाच राजकीय कलगीतुरा रंगल्याचे या निमित्ताने पाहायला मिळत आहे.
ह्या निवडणुकीत खूप खालच्या स्तरावर जाऊन निवडणूक लढवायचा प्रयत्न केला. त्यांना पराभव समोर दिसू लागला आणि दिसू लागल्यामुळे काही अशा गोष्टी, खोट्या गोष्टी व्हायरल करायचा प्रयत्न केला. जाणून बुजून कदम घराण्यात आणि आमच्यात वाद आहेत आणि कुठला तरी वचपा काढणार आहेत असे फेक न्यूज तयार करून त्यांनी सोशल मीडियावर टाकायचा प्रयत्न केला. जयश्री वहिनी आणि आमच्यात काहीतरी वाद आहेत, मदन भाऊंचा कार्यकर्ते नाराज आहेत अशी खोटी बातमी टाकून व्हायरल करायचा प्रयत्न केला. माझ्या बाबतीत माझ्यासुद्धा वैयक्तिक आयुष्यातले काही फोटो वेगळे करून त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवून काहीतरी घाणेरडे बातम्या पसरवायचा प्रयत्न केला. आता आमच्याकडे पुरावे नव्हते, त्यांचे कार्यकर्ते हे करत होते, पण ज्या हँडलवरनं, ज्या सोशल मीडियाच्या हँडलवरनं हे सगळे गोष्टी एकत्रित पोस्ट झाले होते, ह्या हँडलची लिंक आता आम्हाला लागलेली आहे. रितसर मी काय घाबरलेलो नाही आहे, रितसर तक्रार केलेली आहे, पूर्वीच केलेली आहे. अजूनही त्याच्याकडे काय चित्र असतील तर ते ते वापरणार ह्याचा मलाही माहिती आहे, कारण त्यांना राजकारणात चांगल्या गोष्टी करता येत नसल्यामुळे अशा फसव्या आणि खोट्या गोष्टी करूनच त्यांना यश मिळेल असं त्यांना वाटते, पण ते त्यातही फेल होणार आहे. आणि एक समाधान मला ह्यात हे वाटलं की ह्या पातळीवर आम्हाला तुमच्यावर टीका करता येत नव्हती की तुम्ही या पातळीवर गेला, तुम्ही स्वतःच कबुली दिली की असे क्लिप मी टाकलेले आहेत आणि अजून टाकणार आहे, हे तुम्ही स्वतः कबुली दिली. हे बघून खूप समाधान वाटलं की आपण जे म्हणत होतो, जे आरोप करत होतो ते खरे ठरले.
त्यांना जे मदत होत होती ती सुद्धा त्यांनी स्वतःहून कबुली दिली की त्यांना कशी मदत होत होती आणि त्यांचं कसं षडयंत्र ह्या ठिकाणी काँग्रेस पक्ष कमकुवत व्हावं, ह्या सांगलीतून काँग्रेस संपावी, वसंतदादांचा विचार संपावा, हे षडयंत्र त्यांनी कुणाला घेऊन रचलं हे जर त्यांनी स्वतःच्याच प्रेसमधनं कबुली दिली, ही गोष्ट जनतेला आता कळलेली आहे. त्यामुळे ह्या पुढच्या काळात तुम्ही आणि तुमचे दिलदार लोक ही ह्या राजकारणात सांगली जिल्हा हद्दपार करेल हा मला विश्वास वाटतो.